हे फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आपल्या Joy Vlog 1020 या चॅनलवर. आणि आजचा व्लॉग असा आहे की आज आपली भाची इस्कॉन टेम्पलला जाणार आहे, जो आहे आपल्या खारघर, पनवेल खारघर येथे. आणि सर्वात म्हणजे सर्वात मोठा टेम्पल आहे तो आहे बँगलोर येथे. आणि सेकंड लार्जेस्ट टेम्पल आपल्याकडे आहे, सर्वात जो 2 नंबर क्रमांकावर आहे तो आहे खारघर, पनवेल खारघर येथे. तर ते व्हिजिट करण्यासाठी आपली भाची जाणार आहे हा मंदिर आणि तुम्हाला पूर्ण तो मंदिर दाखवणार आहे. तर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की त्या टेम्पलला व्हिजिट करा आणि तुम्हाला जर व्लॉग आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पूर्ण व्लॉग आपली भाची करणार आहे. तर चला बेटा, तुम्ही नक्की बघा हा पूर्ण व्लॉग. चला.
ही आमची गँग. आम्ही सेंट्रल, आपण कुठं आलोय?
Central park.
पोचलो इस्कॉन मंदिरला आणि ही आमची मंडळी आतमध्ये जाते. आणि आरुष, काय चाललंय? याची चालू इस्कॉन मंदिर आणि याची इथे किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता मधी. तर तुम्हाला दाखवते आतमध्ये जाऊन. गाईज नमस्कार, मी माही म्हात्रे आणि आज आमचा ब्लॉग आहे. आमचा इस्कोला मंदिर आहे, तिकडे चालले पाय पडायला आणि आमची मंडळी दाखवतो तुम्हाला. आम्हाला दाखवतो. ही आमची मंडळी, ही छोटी दीदी आले. आणि आरुष, काय चाललंय? याची चालू. आणि रेशमी दीदी, रेशमी दीदी तुम्ही पण येत आहे ना?
हाय.
हाय. आणि हा मंडू दादा. हे काय, आता आम्ही आता 10 मिनिटात पोहोचणार आहोत. बरं, ही मंडळी चाललोय आता आम्ही इस्कॉन मंदिरला. आता आम्ही 5 मिनिटांनी पोहोचू. बघू शकता, आता मी तुम्हाला तिथे पोचल्यावर मी दाखवेन तो मंदिर कसं आहे. आता आम्ही पोचलो इस्कॉन मंदिरला.
मंदिर.
मंदिर, हा मंदिर.
बंद कर, बंद कर, बंद कर.
पोचलो इस्कॉन मंदिरला आणि ही आमची मंडळी आतमध्ये जाते. बघू शकता किती गर्दी आहे. इस्कॉन मंदिराच्या आत आता एंट्री करू थोड्या वेळात. तर ते वाटतं पाय धुवावे लागतात आतमध्ये जायला. तिकडे आतमध्ये जायला पाय धुवावे लागतात. आणि हा लढतोय नुसतंच. इस्कॉन मंदिर आणि याची इथे किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता ते. आणि आणि इस्कॉन मंदिर तुम्ही बघू शकता किती भारी आहे. आणि आमची मंडळी फोटोशूट चालू आहे त्यांचे फोटोशूट. आणि बघा मधी तर तुम्हाला दाखवते आतमध्ये जाऊन. आता आम्ही आतमध्ये पोहोचलोय, तुम्ही बघू शकता. बघा आमची मंडळी चालली पुढे पुढे आणि आम्ही पण चाललोय आता. आणि आम्ही चाललोय, पोहोचलोय. हे गाईज, आम्ही आलोय सेंट्रल पार्कला, तुम्ही बघू शकता ही आमची गँग. आम्ही सेंट्रल, आपण कुठं आलोय?
Central park.
Okay चला, तुम्हाला शकता आम्ही सेंट्रल पार्कमध्ये एंट्री केलेली आहे आणि एंट्री करणं तुम्हाला पूर्ण मी ब्लॉग करणार आहे सेंट्रल पार्कचा. सेंट्रल पार्कचा पूर्ण ब्लॉग देणार आहे तुम्हाला, बघू शकता कसं आहे.
ना 8 वाजता बंद होईल लगेच.
ब्लॉग
तलाव बट्टे
हाय गाईज, आता आम्ही सेंट्रल पार्कतून घरी चाललोय आणि आता आमचं लास्ट आहे.
जा मम्माला दे, मम्माला देऊन ये जा.
आणि तुम्ही जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
I don't ever slow up, no I don't take shit.
I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
Audio Jungle.
I don't ever slow up, no.